बुलेटिनच्या सुरुवातीला santosh deshmukh हत्या प्रकरणातली एक महत्त्वाची अपडेट. santosh deshmukh खून प्रकरणातील तीन आरोपी फरार घोषित झालेले आहेत. सुदर्शन घोले, कृष्ण आंधळे आणि सुधीर सांगळे हे वॉन्टेड असल्याचं पोलिसांनी आता जाहीर केलंय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांच्याकडून प्रसिद्धीपत्र जाहीर जारी झालेलं आहे. आरोपी पकडून देणाऱ्यास योग्य बक्षीस दिलं जाईल, नावं ही गोपनीय ठेवली जातील अशी ही माहिती पोलिसांनी दिली. महत्त्वाची अपडेट या प्रकरणासंदर्भातली आपण पाहू शकतो. जे हे तीन आरोपी होते ज्यांचा शोध पोलीस सातत्यानं घेत होते, त्यामधले हे तीन आरोपी आता फरार घोषित करण्यात आलेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल.
नक्कीच आपण जर बघितलं तर या प्रकरणात आतापर्यंत चार चार आरोपी अटक करण्यात आले आहेत santosh deshmukh यांच्या खून प्रकरणात आणि उर्वरित तीन आरोपींच्या अटकेसाठी पोलीस असेल, सीआयडी असेल हे प्रयत्न करत आहेत, परंतु ते अद्याप त्यांच्या हाती लागलेले नाहीत. वेगवेगळ्या वेगवेगळी माहिती यांच्या तपासाबाबत समोर येत असली तरी आता पोलिसांनी या तिघांनाही वॉन्टेड म्हणून जाहीर केलं आहे. सर्व राज्यातील सर्व जे पोलीस स्टेशन आहेत त्यांच्याकडे ही माहिती पाठवण्यात आली असून हे जेथे कुठे दिसतील तेथून माहिती कळवा असं देखील आवाहन करण्यात आलं आहे. तसेच या संदर्भात माहिती देणाऱ्यास आणि पकडून देणाऱ्यास बक्षीस देखील पोलीस देणार आहेत. त्याची रक्कम मात्र अद्याप जाहीर करण्यात आलेली नाहीये. तसेच याबाबत माहिती देणाऱ्याचे नाव देखील गोपनीय ठेवले जाणार असल्याचं या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. एकंदरीतच आता या आरोपींच्या अटकेसाठी जे जे शक्य होईल ते ते प्रयत्न पोलीस अधिकाऱ्यांकडून तसेच सीआयडी कडून केले जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो, नक्कीच उदय, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊयात. walmik karad शरण आलेल्या गाडीबाबत खासदार बजरंग सोनावणे यांनी मोठा दावा केल्याचं पाहायला मिळत आहे. अजित पवार यांच्या मस्साजोग दौऱ्यावेळी संबंधित गाडी ताफ्यात होती असं बजरंगी सोन सोनावणे यांनी म्हटलं. दौऱ्यामध्ये असलेल्या त्याच गाडीतून walmik karad सीआयडी समोर शरण आला असाही त्यांनी दावा केलाय. खासदार बजरंग सोनावणे यांच्या दाव्यानं आता खळबळ माजलेली आहे. महत्त्वाची अपडेट या प्रकरणासंदर्भातील आपण पाहू शकतो. walmik karad ज्या गाडीतून आला ती गाडी अजित पवार यांच्या ताफ्यातील होती असा दावा, मोठा दावा बजरंग सोनावणे यांनी केलाय.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब ज्या दिवशी आमच्या santosh deshmukh यांच्या कुटुंबाला भेट द्यायला सांत्वन आले, आम्ही सकाळी तिथून भेट देऊन गेलतो पवार साहेबांनी. त्याच्यानंतर त्या ज्या दिवशी ते आले, शनिवारी सोळा तारीख होती बहुतेक, सोळा तारखेला शनिवारी, त्या दिवशी त्यांच्या ताफ्यामध्ये असणारी गाडी जी होती त्याच गाडीमध्ये हा आरोपी तिथं जाऊन सलेंडर होतोय. याचा अर्थ काय? त्या दौऱ्यामध्ये तिथं मस्साजोगला ही गाडी अवेलेबल होती आणि तीच गाडी त्याच गाडीमध्ये हा आरोपी बसून तिथं जाऊन शरणागती देतोय. आणि त्या ज्या गाडीच्या मालक, आता गाडी कुणाच्या नावावर रिसर्च केलं नाही मी, पण ती ज्या गाडीत जो मालक जी गाडी वापरतोय त्यालाच तुमच्या मीडियाने विचारलं ही गाडी ह्या गाडीत आला का? ते म्हणलं नाही आला. अरे ही गाडी तुझीच आहे, तोच तिथं होता, तो सुद्धा तिथं होता, मग याला सुद्धा सह आरोपी करणार का?
जर जर कुणी यांनी जर पळवा पळवीला मागे केला असेल तर ही गाडी तिथं होतं, या आरोपीला ह्याला सुद्धा सह आरोपी केला पाहिजे. आज माझ्या केज तालुक्यातले बरेच लोक यांच्या संपर्कात असणारे सुद्धा फरार आहेत, मग यांना आणखी आरोपी काय केलं नाही? मग ह्या आरोपींनी एवढ्या दिवस एवढं फिरत राहून एवढं चक्र एवढं कोण कोण याच्या संबंधित होतं, कोण कोण याच्या ताब्यात होतं, कुणा कुणाच्या संपर्कात होता हे आणखी कळालं नाही. आणि मला एक म्हणायचं की एवढ्या दिवस मग पोलिसांचं किती कर्तव्य दक्ष, आमच्या मुंबई पोलिसांचा, महाराष्ट्र पोलिसांचा माझ्या लहानपणापासून मला अभिमान वाटतोय. एवढे चांगले पोलीस असताना यांच्यावर कोण दबाव टाकतंय की पोलिसांना ही का आरोपी पकडता आला नाही?
तर अजितदादांच्या मस्साजोग दौऱ्यात ही गाडी होती असा दावा आता बजरंग सोनावणे यांनी केलेला आहे. महत्त्वाची अपडेट या प्रकरणातली आपण पाहू शकतो. ज्या दिवशी walmik karad हा शरण आलेला होता, त्यांनी शरणागती पत्करलेली होती, त्यावेळी ज्या गाडीतून तो आलेला होता ती गाडी ही अजित पवार यांच्या दौऱ्यामध्ये होती असा दावा बजरंग सोनावणे यांनी केला आहे. तर या तर या संपूर्ण प्रकरणावर आमदार सुरेश धस यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
हे आका मोठ्या आकांच्या बरोबर सगळीकडे होते, म्हणून मग अजितदादांच्या ताफ्यात तीच गाडी असणार. तीच गाडी सरेंडर करायला होती आणि तीच गाडी भेटायला म्हणून केज पोलीस स्टेशनला गेली होती. आणि त्या गाडीचा मला वाटतं काळ्या कलरची गाडी आहे, पांढऱ्या कलरची, ही पांढऱ्या कलरची गाडी गेलेली आहे. अशी कोणती संशयास्पद गाडी आहे?
तर santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलाय. एसआयटीचं पथक बीडच्या केज शहरामध्ये दाखल झालाय. केजच्या शासकीय विश्रामगृहावर एसआयटीचे अधिकारी सुद्धा दाखल झालेत. फरार तीन आरोपींचा एसआयटी कडून सध्या तपासही सुरू आहे. या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट सध्या एसआयटी कडून हा शोध सध्या सुरू झालेला आहे. एसआयटीचं पथक हे बीडच्या मस्साजोग येथे दाखल झालेलं आहे. तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळत आहे.
हा तपास सीआयडीकडे दिलेला आहे. हा तपास न्यायालयीन पण होणार आहे. त्यामुळं त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही. म्हणूनच या ठिकाणी सीआयडी, एसआयटी आणि न्यायालयीन ह्या तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी चालू आहेत.
तर beed पोलिसांच्या कामावर रोहित पवार यांच्याकडून सध्या प्रश्न उपस्थित केले जात आहेत. Beed पोलीस स्टेशनमध्ये नवीन पाच पलंग नेमके कुणासाठी यावर dhanjay munde यांनी उत्तर दिलं. पोलिसांना आराम करण्यासाठी पलंग मागवले असं dhanjay munde यांनी म्हटलेलं आहे.
स्टेशनमध्ये पाच पलंग आणले असे आम्हाला कळालं. लोकांचं मत होतं की तिथे व्ही आय पी व्यक्ती पोलीस स्टेशनला आल्यामुळे म्हणजे walmik karad म्हणून कुठेतरी पलंग आणले अशी चर्चा तिथं सुरू आहे. पोलिसांना विचारल्यानंतर पोलिसांनी सांगितलं की तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी आम्ही पाच पलंग आणलेले आहेत. तर माझं मत आहे की फक्त एका पोलीस स्टेशनसाठी कशाला, महाराष्ट्रामध्ये असणारे प्रत्येक तालुक्यामध्ये जे पोलीस स्टेशन आहे तिथं पाच पाच दहा दहा पलंग पाठवावं.
चांगल्या उश्या, गाद्या, त्यानंतर पांघरुणं, ए सी, टी व्ही अशा गोष्टीसुद्धा पाठवायला काय हरकत नाही. म्हणजे हे सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे माझं एवढंच मत आहे की तिथं असणाऱ्या देशमुख कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे.
एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाटा मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत. त्या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही केलेलं नाही, तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे.
तर beed प्रकरणातील आरोपींना व्ही I P treatment देत नाही अशी माहिती पोलिसांनी आता दिली आहे. आरो-, पोलिसांना आराम करण्यासाठी नवीन पलंग देण्यात आलेले आहेत असंही पोलिसांनी म्हटलं. पोलीस ठाण्याचं बांधकाम झालं, सुविधांचा अभाव कायम आहे असंही पोलीस अधीक्षक सचिन पाणकर यांचं म्हणणं समोर येत आहे.
आता हा निव्वळ योगायोग आहे. या मी आता जसं सांगितलं तसंच ते पार्श्वभूमी ही आहे की पोलीस स्टेशन नवीन आहे आणि त्यामध्ये काही सुविधांचा अभाव आहे, जसे पलंग आहेत किंवा आराम करण्यासाठी इतर सुविधा, तर ते आपण जशी आपल्या आपल्याला कर्मचाऱ्यांकडून जशी मागणी झालेली आहे त्याप्रमाणे आपण त्यांना पुरवणं हे आमचं वरिष्ठ अधिकारी म्हणून आमचं कर्तव्य आहे.
आणि आरोपीची आरोपीची संख्या पाच आहे तो या ठिकाणी आलेले, त्यामुळे देखील या ठिकाणी संशय व्यक्त केला जातो की आरोपीसाठीच हे कुठं ना कुठं पलंग आणले.
नाही नाही, हे चुकीचं आहे. असं कुठल्याही प्रकारची स्पेशल ट्रीटमेंट किंवा असं काही नाही.
तर बीडमधील मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर होऊ शकतो. विजय वडेट्टीवार यांनी beed प्रकरणावरून हा मोठा दावा केलाय. लहान आकाचा एन्काउंटर करू नका असंही त्यांचं म्हणणं आहे. अ, विजय वडेट्टीवार यांनी walmik karad याच्या एन्काउंटरची भीती आता वर्तवली.
पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली.
तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत, पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय. किंवा कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय, हे अशा गोष्टी नाही आहेत. एक तर पोलीस प्रशासन, सी I D हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे. आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे.
दरम्यान सुरेश धस यांच्या उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीच्या मागणीवर देवेंद्र फडणवीस यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
आज सुरेश धस यांनी मला तशा प्रकारचं एक निवेदन दिलेलं आहे. मी माननीय उज्ज्वल निकमजी यांना फोन करून विनंती केलेली आहे. त्यांनी मला सांगितलंय की मला एक दोन दिवस द्या, कारण माझ्याकडे ज्या केसेस आहेत त्या केसेसचा मला एकदा नीट हे करून, पण या केसला अधिक वेळ द्यावा लागणार आहे, त्यानुसार मी निर्णय घेतो. पण मी त्यांना विनंती केलेली आहे. मला असं वाटतं त्यांनी जर होकार दिला तर निश्चितपणे त्यांची अपॉइंटमेंट आम्ही करू.